जय भवानी.
नवापूर शिवसेना उबाठा गटाला खिंडार, अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांचा शिंदे सेनेत प्रवेश. नवापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाला मोठा धक्का बसला आहे. आज दिनांक सतरा मे रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील प्रमुख आजी माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात अधिकृत प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोरे, शिवसेना पक्षाचे सचिव संजय मोरे तसेच माननीय आमदार आमशा दादा पाडवी आणि माननीय आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमात नवापूर येथील पुढील प्रमुख नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. शंकर भाऊ दर्जी, माजी उपजिल्हा प्रमुख शिवसेना नवापूर, गणेश वडनेरे, माजी नगरसेवक तथा माजी तालुका प्रमुख, मनोज बोरसे, जिल्हा उपसंघटक गोविंद मोरे, शहर प्रमुख शिवसेना नवापूर, राहुल टिबल, जिल्हा समन्वयक युवासेना नंदुरबार. या प्रवेश सोहळ्यामुळे नवापूर शहर व तालुक्यात शिवसेना शिंदे गटाला बळकटी मिळाली असून पक्षात नवचैतन्य निर्माण झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. याआधीही नवापूर शहरातील अनेक युवकांनी शिंदे गटात प्रवेश करून आपली निष्ठा दाखवली आहे. पक्षप्रवेशाची ही मालिका यापुढेही सुरू राहणार असून नवापूरमधील इतर अनेक आजी माजी शिवसैनिक लवकरच शिंदे सेनेत दाखल होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
शहाजी लक्ष्मण माने, सर्व नंदुरबारचे शंकरराव भाऊ दर्जी, गणेश भाऊ वडनेरे आणि मनोज बोरसे, गोविंद मोरे, राहुल टिमे, सुरेश गुर्जर, सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आज या गोष्टीचे मला आनंद आहे का मी एक जिल्हा प्रमुख असताना नवापूर येथे काम करत असताना उद्धव साहेबांकडे आम्ही सगळे, माझी टीम आहे, हे सगळे काम करत होतो. आणि आज मी जे शिंदे साहेबांकडे आलो, मी प्रवेश केल्यानंतर आमच्या वारंवार चर्चा व्हायचे का दादा आम्ही सुद्धा प्रवेश करू, पण त्या वेळ एक वर्ष निघून गेलं. पण आज मला खुशी आहे का माझे जे जुने सहकारी होते ते सगळे आज शिवसेना शिंदेगट शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश केला आहे. माझ्याबरोबर मी आणि चंदू भैयासुद्धा आम्ही राहणार होतो, पण आज आमची जलसंपदाची मीटिंग होती आणि महत्त्वाची मीटिंग होती म्हणून आम्ही दोघं आमदार जलसंपदाच्या त्या मीटिंगमध्ये होतो, म्हणून आम्ही काय दोघं जाऊ शकलो नाही. पण जरूर आहे मी आणि चंदू भैया आणि आमची पूर्ण टीम आहे या नवापूर तालुक्यामध्ये एक चांगलं काम करणार आहे आणि शिवसेना कशी वाढेल त्यांच्यासाठी आमची जुनी जे टीम आहे ते सर्व काम करणार आहे. म्हणून आज गणेश वडणारे असेल किंवा आमचा बोरसे असेल किंवा राहुल आणि जुना सहकारी शंकर भाऊ आबा आणि सगळे टीम जे आहे ते आज जुने माझ्यापेक्षा अगोदर आहे ते शिवसेनामध्ये काम करत होते आणि म्हणून आज ते टीम जुडली आहे.
शंकर शंकर आबा.
म्हणून जसं अक्कलकुवामध्ये लढत असताना आम्ही एक मी एकटा होतो, मला सोडून जे शिवसेनाचे होते ते दुसरी पार्टीत चालले गेले, पण एकटा असताना मी काम करत असताना मी एक शिवसेनाच्या हक्काचे आमदार बनलो. तसं आपण नवा नवापूरमध्ये सुद्धा माझे जे जुने सहकारी आहेत ते शिंदे साहेबांबरोबर जुडले आहे, म्हणून आम्ही चांगल्या उत्साहाने नवापूरमध्ये सुद्धा चांगलं काम करू. ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये मोठी ताकद नाही आम्ही लढू आणि शिवसेनाचा भगवा फडकावू.